या ठिकाणी पहिली गोलंदाजी चंद्रकांत दादा लेफ्टी मारलाय, खेचलाय, छक्का. क्या बात है. पहिला बॉल पहिला छक्का, ओपनिंग छक्का. अनंत गणपत दवंडे अंजनी पुत्र, क्या बात है. बारक्या दादा डावखुरा गोलंदाज, चष्मा लावून नो बॉल. आपल्याला चष्मा काढावा लागेल, लाईन आपल्याला दिसत नाहीये. नो बॉलचा इशारा बारक्या दादा. बॉल बघा सापडत नाहीये, शेवटी काढावा लागला चष्मा. बारक्या दादा लेफ्टी पुन्हा एकदा फिरवलेला आहे, चार रन, चौका. अनंत दादा याच्या बॅट्स मधून निघालेला खणखणीत चौकार, क्या बात है. अंजनी पुत्र पुन्हा एकदा फिरवलेला आहे, बघूया सीमापार जातो काय. ये हे शिवबा का छावा मिळालाय पुन्हा एकदा चार धावा. अनंत गणपत दवंडे अंजनी पुत्र, मी आहे अंजनी पुत्र. आणि या ठिकाणी गोलंदाजी करताना बाळकू दादा मारुतीराया या संघाकडून पुन्हा फिरवला गेला, अडवलेली आहे या ठिकाणी अशोक दादाची फिल्डिंग जबरदस्त. पुन्हा स्ट्राईक वरती अनंत दादा, बघूया काय करतात. ओ हो हो हो, क्या बात है. यॉर्कर गुगली बॉल समजला नाही. लास्ट बॉल बारकुदाचा लास्ट बॉल, शेवटचा बॉल, नो बॉल गेलेला आहे. वन डी डिक्लेअर. पुन्हा बॉल टाकते वेळी आनंद दादा स्ट्राईकवर फिरवले नाही, गेला गेला गेला, सीमा पार गेला. अंजनी पुत्राने सीमा पार लावला चौका. दवंडे पहिला बॉल टाकते वेळी Suresh Berde wide ball, no ball, sorry no ball. Impact player Baliram Davande मारलेला आहे, खेचलेला आहे, गेला छक्का. क्या बात है सुरेश बेर्डे यांच्या बॅटमध्ये. बळीराम दवंडे पुन्हा एकदा, क्या बात है, गुगली बॉल, मस्त बॉल, छान बॉल. विकेट किपिंग करताना दत्ताराम बेर्डे, क्या बात है. बळीराम दवंडे पुन्हा एकदा गुगली बॉल टाकताना बघितलात का? बघूया सुरेश बेर्डे सामना करतील. सुरेश बेर्डे मिळतोय का छक्का, येतोय का चौका? कॅचचा प्रयत्न, गेला बॉल सीमा जस्ट.
तीन रन. ये लगा, ये लगा चौकार, ये लगा चौकार. क्या बात है. अनंत दादा पुन्हा फिरवला. हो हो, विश्वदांच्या हातातून गेला, रजूदादाच्या हातून गेला, बॉल गेला. किती धावा? धावा किती? तीन धावा. लास्ट बॉल, दुसऱ्या ओव्हरचा लास्ट बॉल पुन्हा मारलेला आहे. राजू दादा, राजू दादा फिल्डिंग करताना. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोचले अंजनीपुत्र संघाची त्रेचाळीस, फोर्टी थ्री. विश्वास दवंडे कर्णधाराने मोठ्या विश्वासाने यांच्या हातामध्ये बॉल दिलेला आहे. बघूया तो विश्वास सर. पहिला नो बॉल, पहिला नो बॉल गेला, राजूबाईच्या डोक्यावरून गेला चौकार. क्या बात है. अतिशय उत्तम या ठिकाणी कौशल्य दाखवताना अंजनी पुत्र संघाचे प्लेयर सुरेश बेर्डे. वाईड बॉलचा इशारा. बॉल बॉल एकही नाही ना आहे. अर्धशतक पुन्हा नो. धाव संख्या वधारते. गेला गेला गेला, अडवला. क्या बात है, क्या क्या बात है. दोन धावा चोरण्यामध्ये यश. गुगली बॉल, सेम बॉल, पुन्हा नो, पुन्हा नो. क्या बात है. गेला गेला, चौका गेला. खणखणीत चौकार. अनंत गणपत संघाची धावसंख्या सिक्स्टी वन. पुन्हा उचललेला आहे छक्का. क्या बात. पुन्हा उचलला. कॅच होते का बघूया. नाही नाही.
शेवटचा बॉल तिसऱ्या ओव्हरचा उचलला, कॅच होते का बाजूया? विश्वास दवंडे पकडतात का? ओ my God, प्रयत्न चांगला होता परंतु झेल टिपता आलेला नाही. ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचलेली आहे ती सेव्हन्टी वन. सामना करतील सुरेश बेर्डे. ओहो, L B same ball, same ball dot. आणि प्रत्येक टीमने मारलेला, कट केलेला आहे, गेलेला आहे. तीन धाव संख्या. Good throw. अनंत गणपत दवंडे वैयक्तिक चव्वेचाळीस धावा, चव्वेचाळीस धावांवरती खेळतात. बघूया षटकार मारून आपलं अर्धशतक पूर्ण करतात का? नाही. डॉट बॉल. शेवटचे किती बॉल? दोन बॉल. पन्नास रन करण्यात ते यशस्वी होतात का? दोन बॉल आठ धावा, सहा धावा करू शकतात का? बघूया. अनंत आणि हा फिरवलेला आहे. कॅच होते का? नाही. चौका अडवलेला आहे. क्या बात है. ये लगा धावा. क्या बात है. एकूण धावसंख्या अंजनीपुत्र दवंडे. क्या बात है. अंजनीपुत्र ताबडतोब तुम्ही क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. ऐंशी ला विन आहे मारुतीराया संघासाठी. ऐंशी धावाचं सामान टार्गेट केलेलं आहे. त्याचबरोबर बॉल अनंत गणपत दवंडे. क्या बात है. जयराम बेर्डे काय यांच्याकडून पुन्हा फुल टॉस केन बाबूदाच्या दिशेने फिल्डिंग, अतिशय उत्कृष्ट फिल्डिंग. पुन्हा जयराम बेर्डे, बघूया काय करतात. उचलला आहे, पुन्हा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, गेला गेला पण अडवलेला आहे. कर्णधार जयेश खळे यांनी थ्रो केला आहे. आता मात्र रघुनाथ खळे बघूया काय करतात. किरकोळ क्षेत्ररक्षण. हो हो हो, या ठिकाणी मात्र अचूक अशी गोलंदाजी करताना अनंत दवंडे दिसत आहेत. रघुनाथ पुन्हा एकदा ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या पाच, फक्त पाच, फक्त पाच. पहिला बॉल मारलेला आहे, गेलेला आहे. बघूया चौकार, चार रन. पहिला बॉल चौका. जयराम बे तुम्ही तिथून उठा मधून. ओ full toss yorker direct hit, त्रिफळाचित जयराम बेर्डे out. यानंतर मात्र आलेत इम्पॅक्ट प्लेअर बळीराम दवंडे. बघूया मारुतीराया संघासाठी काय करतात फॉरेनर. ओ क्या बात है, हायट्रिक या ठिकाणी हायट्रिकचा chance, hat trick chance. Jayesh Khale googly ball. बारक्या दादा बघूया लेफ्टी प्लेअर काय करतात का. मारुतीराया मात्र ओ हो कांबळे मात्र वेगळा. पुन्हा एकदा चंद्र. ओ हो हो क्या बात आहे, बॉलिंग या ठिकाणी एका ओव्हर मध्ये एवढ्या विकेट तीन विकेट घेतल्या, तीन विकेट घेणारा पहिला गोलंदाज. क्या बात आहे. शेवटचा बॉल जयेश खळे यांचा भेदक गोलंदाजी या ठिकाणी तीन विकेट घेतलेले आहेत. कॅच आहे या ठिकाणी, परंतु यशवंत खळे मात्र बॉलच्या दिशेने धावताना दिसत आहेत. ते म्हणतात बॉल इकडे ये, इकडे ये, मी तिकडे येणार नाही. क्या बात आहे. ओव्हरसाठी पुन्हा सुरेश बेर्डे आलेत. अशोक दवंडे कट कट लागलेले आहे. धावून एक धाव काढली, एक रन आहे. मारुतीराया संघाला भेदक अशी गोलंदाजी केलेली आहे. अरे गेला गेला, त्रिफळा उडाला. शेवटची ओव्हर प्लेअर आले आहेत राजेश दवंडे आणि गोलंदाजी करतील मनोहर बेर्डे. बघूया क्या बात आहे, क्या बात आहे, वा वा. पुन्हा एक धाव. उत्तुंग अशी गोलंदाजीच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली.
राजेश बेर्डे एल बी बाबू. हा येस येस आलेले आहेत. रामभक्त आणि पवनपुत्र आउट. या ठिकाणी विकेट आणि या ठिकाणी अंजनीपुत्र या या संघाने या ठिकाणी विजय संपादन केला आहे. या ठिकाणी पराभव पत्करायला लावलाय मारुतीराया. त्यांना पुन्हा एकदा एंट्री.